Four plus five plus ten plus five plus four. Answer. Twenty nine minus nine plus twenty plus nine minus forty nine plus fifty plus twenty five plus four. Answer. Seventy nine minus twenty nine plus forty two plus two plus five. Minus answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. पाच ते चौदा वर्षांच्या मुलांकरता खास संधी. अकरा अधिक अकरा, बावीस अधिक बावीस अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही चौतीस फॉर्म्युलांसह. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस सांगली लोकसभा मतदारसंघात चौथ्या दिवशी नऊ उमेदवारांची अकरा नामनिर्देशन पत्रे दाखल. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस सांगली लोकसभा मतदारसंघात चौथ्या दिवशी नऊ उमेदवारांची अकरा नामनिर्देशन पत्रे दाखल. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी चव्वेचाळीस क्रमांक सांगली लोकसभा मतदारसंघात आज नामनिर्देशन दाखल करण्याच्या चौथ्या दिवशी नऊ उमेदवारांनी अकरा नामनिर्देशन पत्रे दाखल केली. पांडुरंग रावसाहेब भोसले यांनी भारतीय जवान किसान पार्टीतर्फे एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. संजय रामचंद्र पाटील यांनी भारतीय जनता पार्टीतर्फे दोन नामनिर्देशन पत्रे दाखल केली. आनंदा शंकर नालगे यांनी बळीराजा पार्टीतर्फे एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. सुवर्णा सुधाकर गायकवाड यांनी ऑल इंडिया मजलिस ए इत्तिहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. डॉक्टर आकाश नंदकुमार भटकर यांनी जनता दल सेक्युलर पक्षातर्फे एक व अपक्ष म्हणून एक अशी दोन नामनिर्देशन पत्रे दाखल केली. अजित धनाजी खंदारे यांनी अपक्ष म्हणून एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. महेश यशवंत खराडे यांनी अपक्ष म्हणून एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. नानासो बाळासो बंडगर यांनी अपक्ष म्हणून एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. रवींद्र चंदर सोलनकर यांनी अपक्ष म्हणून एक नामनिर्देशन पत्र दाखल केले. संपादिका S K news Marathi, Yogita Mane.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. पी डी एस मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. एक हजार पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास.
नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी नव्याण्णव अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
Three plus five plus two plus two minus four plus ten minus five plus twenty plus fifty plus five plus two minus forty seven plus ten. Answer.